पहिला प्रश्न आहे, भारताचा खरा मित्र कोणत्या देशाला म्हणतात? A America, B Japan, C Russia, D Sri Lanka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रशिया देशाला म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, भारतीय पोलिसातील सर्वात मोठे पद कोणते आहे? A I G, B D G P, C S P, D A S P. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डी जी पी. पुढचा प्रश्न आहे, पूर्ण ताजमहल बांधायला किती वर्ष लागले होते? ए वीस वर्ष, बी बावीस वर्ष, सी चोवीस वर्ष, डी तीस वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बावीस वर्ष. पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त पाऊस पडतो? A Assam, B Meghalaya, C Goa, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मेघालय. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त तापमान असते? A Punjab, B Rajasthan, C Gujarat, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान राज्यात. पुढचा प्रश्न बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना कोठे झाली? A Germany, B Sri Lanka, C Singapore, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिंगापूर. पुढचा प्रश्न बघा, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? A football, B cricket, C बुद्धिबळ, डी भालाफेक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भालाफेक. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय होते? A Kamlabai, B Mirabai, C Kasturba, D Putalabai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कस्तुरबा. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सर्वात मोठे जेल कोणत्या शहरात आहे? A Mumbai, B Pune, C Kolkata, D Delhi.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त कापूस उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? A Gujarat, B Maharashtra, C Rajasthan, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गुजरात. पुढचा प्रश्न बघा, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडला? A Delhi, B Amritsar, C Chandigarh, D Lahore. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमृतसर. पुढचा प्रश्न बघा, शिवरायांनी कोणत्या किल्ल्याला किल्ल्यांचा राजा म्हटले? A Raigad, B Sinhagad, C Torna, D Pratapgad. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तोरणा. पुढचा प्रश्न बघा, शरद पवार यांची जात कोणती आहे? A Maratha, B Chambhar, C Nhari, D Muslim. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मराठा. पुढचा प्रश्न बघा, हळदीच्या उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? A Allahabad, B Sangli, C Surat, D Mandi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सांगली जिल्हा. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.